मला पण नंतर समजलं की सुनांना पण आहे ना लेकीवाणी जीव लावलं तर ते आपल्याला जीव लावते सुना.
नुसतं वैताग आलाय. लय वडापाव खाऊ वाटू राहिले, पण माझ्या सासू इतकी खडूस आहे ना, नुसते आम्हाला दिवसभर नुसतं खाऊ का खाऊ करते, नुसती भन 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 भन. हिचा बरं आहे बाई, हिचा नवऱ्याला दिली परमिशन, हिला पॅन्ट शर्ट घालते, वर मंगळसूत्र घालते फॅन्सी. पण हिलाच घेते बोलून. निकिता,
काय हो ताई?
काय करते? हाय का?
काय नाही, बसले होते.
मस्त फॅशन आहे भाऊ तुझी. माझ्या नवऱ्याने नाही दिली मला परवानगी, ते म्हणता साडीच घाल.
का हो?
काय माहिती. आणि त्यात सासू अशी.
हा ना बाई, सासूने वैताग दिला.
ऐक ना, मला आहे ना लय वडापाव खाऊ वाटले, तुला खायची का?
हम्म. हा, मी पण खाईन ना मग.
पण सासूबाईला कळायला नको हं.
नाही नाही, कळून दिलं तर किती बोबाटा करत बसते.
काय सासूबाई?
अगं बाया, लय गुलू गुलू, काय चाललं दोघींचं?
मग आता बोलावं नाही का?
का किचन मध्ये काय चालणार, स्वयंपाक आणि दुसरं काय?
काय केलं तू स्वयंपाक? काय दिसतं?
लागले आत्ताशी करू राहिले.
अगं बाई, आता दिवसभर करायला स्वयंपाक करते होय तू? हा, चक्रा यायला लागले मला. हा, कधी भाकर देते का तुम्हाला?
लगेच 7 वाजता भूक लागली तुम्हाला?
मग लागत असती.
नुसतं दिवसभर गेला दिसतो, घड्याळात पण बघायचं ना किती वाजलेत ते.
हो.
रात्री पण दोन भाकरी खाल्ली.
मग आणि एवढं खावा नाही माणसानी, शरीरासाठी चांगलं नसतं ते.
तुझ्या आहे ना आई बापाच्या घरून नाही आणि घालायला.
सासूबाई, एक तर तुम्हाला शुगर आहे, आपल्याला माहिती नाही कोणत्या पदार्थात साखर आहे काय आहे, म्हणून आहे ना प्रमाणात खावा. नुसतं खा खा नाही म्हणून खायचं नसतं.
तुला माहिती का शुगर आहे? तू काय चेक केली काय माहिती आहे यांनी?
मग चेक केली, मोबाईलवर सगळं कळतं आजकाल.
हा हा,
तुम्ही राहिले अडाणी.
मोबाईलवर कळत. काय नाही शुगर फिगर मला.
अहो हाय तुम्हाला शुगर.
काय नाही शुगर, तूच करते शुगर शुगर. मी एवढी टणटण दिलंस.
अहो, आम्ही तुमची ना काळजी घेतो, म्हणजे कसं तुम्हाला कुठं काही व्हावा नाही आजार वगैरे, त्याच्यामुळे थोडी काळजी घ्यावी लागते सासूची.
मग
अगं तुला आहे ना धाक नाही राहिला, धाक बिन धाकाचं जनावर तू ये, तुला टिकली नाही कपाळाला. हा.
माझ्या नवऱ्याला आवडतं, जाऊ द्या.
अगो बाई, नवरा पण तू नवरा तू झाला. हे रे धंदा माझा ते. हा, नवरा नवरा करते तू, काय वरून पडला काय?
हे बघा, हे तुमचं भनभन बंद केले ना तर स्वयंपाक होईल घरात.
हा, तुम्ही एक काम करा, तिकडे जाऊन बसा.
टाइमपास स्वतःच करतात.
मला तर वाटतं तुम्ही दोघी म्हणून आहे ना माझ्या चुगल चाट्या करत्या दोघी जणी. हा.
आता आम्ही जावं जावं काही करू, एकमेकाच्या पप्प्या घेऊ, तुम्हाला काय करायचं?
अगो बाई, आणि तिची तुला चुगली करते माझ्यापाशी मागो.
ताई,
अगं नाही, काही बोलता सासूबाई, आमच्या भांडण लावता काय आता?
भांडण लावायचा सवाल नाही आहे.
बोला ती पॅन्ट शर्ट घालती.
अगं नाही, तुला वाटतं असं?
वाटत तर नाही बरं का पण.
मग सासूबाईचं ऐकू राहिली तू.
अगं हे बघ, मला काय म्हणते, ती पॅन्ट शर्ट घालते आत्या, आणि ती काय मॉडर्न राहते, काय फॅशन टिकली लावी.
हे मी तिच्या तोंडावर बी सांगते.
हा, ते तोंडावर पण म्हणतात मला, तू अशी राहते तशी राहते, फॅन्सी राहते, मला आवडतं.
हा, मला नाही माझ्या नवरा नवरा घालून देत, पण तिला घालून देतो हे पण म्हणते मी तिला.
हा.
अगं बया,
हा, तुम्हाला काय वाटलं? तू येताना कान भरताना ते ऐकून घेईल बाई.
ठिणगी टाक.
हा.
म्हणजे मला तिंगी टाकून म्हणते का तू का ग?
अहो म्हणजे ते गॅस पेटवायचं म्हणून राहिले.
बरं, मी मी काय म्हणते, तुम्हाला आधी शुगर आहे आणि आता बीपी वाढू नका, जाऊन बसा तिकडं.
शुगर शुगर करू नको मला, काही नाही शुगर फिगर.
शुगर आहे तुम्हाला.
तुमच्या आहे ना दोघीपेक्षा ना मी जेवण दिसते, समजलं ना? लोक म्हणतात काय डांगरा सुना दिसतात म्हणे तुमच्या, तुम्ही जेवण दिसता मला म्हणतात लोक.
खरंय खरंय, चुकलं आमचं, चुकलं.
हा, लय जेवण.
आम्ही आता काय करतो, एक काम करतो, पॅन्ट शर्ट आहे ना सासूबाईला देऊन टाक, आपण कष्ट करू.
अगं मी जरी घातला ना पॅन्ट शर्ट तरी मी जेवण दिस, इच्छापेक्षा जेवण दिसल.
किती किती गैरसमज होता तो सासूबाई तुम्हाला मोठे मोठे.
म्हणजे म्हणजे बाई, मला नाही घालून द्यायचं नाही, यांची का बघितलं का हाऊस.
हा, सोनाने घातला तर प्रॉब्लेम, स्वतः घालायचं म्हणजे शोभतं का वयात काय बोलावं काय.
अगं बाय, अग
मला वाटतं ना तुमच्या ना बीपीच्या गोळ्या बी चालू करते मी, थांबत पण.
हा,
हा,
अगं तू काय बीपीच्या गोळ्या चालू करून तुला आणि तिला गोळ्या मला चालू करावं लागत्या.
कसल्या कसल्या?
मग बीपी शुगरच्या.
आम्ही थोडी बीपी, तुम्हीच हायपर होतात.
तुम्ही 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 सासूला पाहिलं का व्हायबल होतात लगेच दोघी कोण दोघी.
आता जास्त बडबड नका करू, खायचंय ना जेवण तर बनवून द्या.
जाऊन मग तिकडं बसा.
मग ला कामाला चल होय पुढं.
हा, मीच करणार आहे.
बाई यांचं तर लय अवघड आहे बाई. स्वतःच बघितलं का, मी पॅन्ट शर्ट घालायचं म्हणल्यावर मग त्यांचं हे उरायलं, म्हणतात मी जवान दिसते, मी जवान दिसते, फार मासनात गेला ना.
आता ऐक ना, आपण काय करू, स्वयंपाकच नाही करायचं, वडापाव मागू, दोघी खाऊ आणि हिला उपाशीच ठेवू.
आणि गपचूप खाऊ आपण.
चल. बाबड्या कोण आहे ना अजून?
खाऊ नाही ना बाई, भूक लागली किती का पण.
ते डोकून बघ बरं, उठलं नाही ना राक्षस? नाही ना? ते उठायच्या आधी खाऊन झालं पाहिजे आपलं. आला आला आला
हो ना, आले आले आले. बाई लय दिवसाची वडापाव खाऊ वाटलाय.
आला, बरं झालं. अरे चल पटकन चल, लवकर ये.
या ना,
सासूबाई झोपली, लवकर ये ना पटापटा, चल चल चल.
मला तर दमच निघा नाही.
कवाची वाट बघतोय, एक काम सांगितलं तुला तेवढं होत नाही, जा निघ पटकन.
जाऊ का लगेच?
हा, सासूबाई उठायच्या आधी चल चल चल.
हा, नाही तर सासू बघत आमची.
खायला होतं बरं का? होता ना वडापाव?
मस्त.
अगं बाई, गुपऱ्या मांजरी काय खाऊ राहिले ना ग? आणि इकडं.
काय नाही सासूबाई.
नाही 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 नाही, इकडं आण. ए, वैर.
अहो काय नाही.
अहो अहो, ऐकून तर घ्या.
मग झालं, संपल्यावर आलं.
आणि काय काय वडापाव कोण दिला तुम्हाला?
अहो त्या रस्त्याने कोणतरी वाटप चाललं होतं, वडापाव घ्या वडापाव घ्या, मग घेतला आम्ही.
नाही, ट्रॅक्टर घेतला होता ना, तर तो म्हणला काहीतरी अन्न वाटू म्हणून नाही का, त्याच्यामुळं.
हा, अन्नदान करू म्हणून त्यांनी ट्रॅक्टर घेतला त्या आनंदात.
आणि मला लावला झोपी आणि इकडे गुप्पर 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 खात्यात वडापाव.
हा, म्हणलं तुम्हाला झोपा.
आम्ही म्हणलो तर आमच्या सासूबाईला द्या, पण ते काय म्हणले, जे हजर त्यालाच भेटणार, मग दोनच दिले होते त्यांनी.
जे हजेर तेव्हा जे.
तुमची आई असती, तुम्ही असं चोरून खाल्लं असतं का दोघींनी का ग?
नाही हा, कारण की आमच्या आईला जर शुगर असती तर आम्ही का असं खाऊन दिलं असतं का बाहेरचं?
हा, कुशाल खाता वडापाव आणि इकडे तो वडापाव हे रे, तो वडापाव.
नाही तर अहो ऐका, तुम्हाला शुगर आहे, तुम्ही खाऊ येऊ नका, ते तुमच्यासाठी चांगलं नाही ते.
हा.
तुमच्यासाठी ना एक भाकर केली आहे, दूध आहे फ्रीज मध्ये, मस्त असं कालवायचं आणि खायचं.
देवा पांडुरंगा, माझ्याच नशिबात होत्या काय या दोघीला पुऱ्या.
मी बघा तुमच्या लेकाला फोन करून सांगा ना, सासूबाई ऐकत नाही, शुगर आणि काय पण खायला मागता.
हा,
अगं मी पण सांगेल माझ्या लेकाला, तुम्ही तर ठेवले ना उद्या बैल करून खाल्लं. आत्याला शुगर आहे, आत्याला हे नाही खायचं, ते नाही खायचं, हे नाही सांगत तो वडापाव चोरून खाते तुम्ही.
आम्ही काळजी घेतो तुमची तेवढी.
हा, काळजी घेती तू, हा तो नखरा बघून घे, काळजी घेती म्हणा सासूबाईची.
तुम्हाला एवढंच येतं टमाटामा बोलायचं,
मग
मग काय,
जेवढं पोट चालतं तेवढा हात चालवला असतं, चांगलं चांगलं खायला भेटलं असतं.
आणि ऐका, हे बघा, माझ्याच्याने काय आता भाजी बिजी काय होणार नाही. मला ना लय कणकण आल्यावर झाली, मी चालले बाई झोपायला.
वडापाव गिळला ना.
सासूबाई वडापाव जरा जास्तच झाला हो, पोटात कसं तरी होतंय, दुखतंय थोडं.
अगं दोन भाकरी टाक मला आणि थोडं बेसन ठेव.
तुम्हाला खायचंय मग करा.
हा. अगं बाई,
मी नाही वाटलं झोपते मग.
ये रे, दोन्ही पुरी मला अशा सुना भेटल्या, मला वाटलं लय चांगल्या. कधी पाहिलं का माझ्या लेकाची धमकी देतात मला. लय भूक लागली आता, मी पण झाडाला ना पेरू का काय पाहते आणि घेते खाऊन. बाई एक पेरू गवसा ना बाई. अगं बाई, हाय हाय, बरं झालं रे, भेटलं रे देवा पांडुरंगा. खाते बाई. या फिंदरांना म्हणलं मला दोन भाकरी करा, बेसन आटा, कच्चा पेरू भेटला झाडाला. आता यांनी काय पोट भर काय नाही बाबा बाबूराव.
काय शांताबाई, पेरू खाती काय चोरून इथं झाडाचे? हा,
हा, मला काय भेव आहे, मला तो भेव आहे काय, मी काय भेटे काय कोणाला?
सांग काय तू आज सोनाला घरी जाऊ,
हा जाय सांग जाय. आणि ते काय करते?
त्या काय करतील? अन तुला काय म्हणतात ना, तुला काहीतरी झालेलं आहे.
व्हायरस झाला काय मला कोणता मोठा आजार?
अरे व्हायरस नाही.
पुढे ना मला विचारशिवाय काही खायचं नाही, रानात अजिबात फडकायचं नाही तुम्ही.
आणि तू पण मला ना टायमाला भाकरी घालशील नाही घातलं ना तुझ्याकडे बघतच मी.
अहो तुम्हाला बोलायला एवढा जोर येतो, भाकरी करायला जोर नाहीत का?
चल.
हा आयतं पाहिजे नुसतं.
जरा घरात बसून नाही, जा इकडं जा तिकडं. मला ना एकदा चेक करू द्या बरं. अजून लपून नाही ना पेरू बिरू?
हा, लपून ठेवलं मी पेरू. आणि तू पण मला रेटा घाल आता, आण ना तिथून रेटा घाल.
चला खा घालते गिळा आणि पळा गपचूप घरात चला. नुसतं भाकर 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 करून जीव चाललाय का?
आता काय भारी हिरवी भाजी आहे, काय मस्त घोळाना लागन. दोन चार शेंगदाणे मिरच्या टाकल्या ना असा भारी लागन ना. आणि टमाटे आहे ना, टमाटे पण आले, टमाट्याचा पण ठेचा करून खाते मी.
आत्या, काय करताय?
हा बोल. काय नाही का निकिता, थोडी भाजी म्हणलं तुडावा आणि घोळाना करावा.
उठा ना.
नाही
मला तुमच्या संग बोलायचं होतं थोडं. म्हणलं मी काय म्हणते तुम्हाला की मला असं वाटतंय बरं का की आम्ही तुम्हाला त्रास देतो, हे करतो नाही का, पण तुम्ही पण आमच्यासोबत असं वागणूक करतात.
बोल ना. हम्म.
मग मला असं वाटतं की तुम्ही पण आमच्यासोबत जर चांगल्या राहिल्या तर मी ताईला सांगन की आत्या आहेत त्या आपल्या सासू आहेत, त्यांना असं नका करीत जाऊ खाण्यापिण्याबाबत नाही का.
हम्म.
तर तेच म्हणलं मग मी, तुम्ही त्याच्यावर जरा हे करा, विचार करा नाही का.
अगं निकिता, तुला माहिती आहे का, मला एवढा पस्तावा आला ना, 4 दिवस मी ना या गोष्टीवर लय विचार केला की मला पण नंतर समजलं की सुनांना पण आहे ना लिकीवाणी जीव लावलं तर ते आपल्याला जीव लावते सुना.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
मी पस्ताव केला बरं का या गोष्टीवर.
चला आजपासून आहे ना आपण दोघी पण, आणि मी ताईला पण सांगते आत्या आपल्यासोबत चांगल्या राहत्या म्हणून. आणि मग तुम्ही आम्हाला लेकीप्रमाणे जपा आणि आम्ही तुम्हाला आईप्रमाणे जपतो.
बरं बरं ठीक आहे.
मी तुम्हाला भाजी फोडू लागते.
हा निकिता बाई, तू माझ्या लेकरू आहे ग आजपासून, आणि तिला पण जीव लावीन, मोठीला पण जीव लावीन ग मी. असंच गुढी गुलाबाने राहत जावा बरं का, मी पण तुम्हाला जीव लावीत जाईल.